मित्रांनो, आज 16 फेब्रुवारी असून आज Adv. नवनाथदादा पाटील यांचा वाढदिवस आहे. Adv. नवनाथदादा पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Adv. नवनाथदादा पाटील मित्रमंडळ, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, आज 16 फेब्रुवारी असून Adv. नवनाथदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त Adv. नवनाथदादा पाटील मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत. मित्रांनो, आज 16 फेब्रुवारी असून Adv. नवनाथदादा पाटील यांचा आज वाढदिवस असून त्या वाढदिवसानिमित्त Adv. नवनाथदादा पाटील मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत.